ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सध्या श्रावण महिना चालू आहे, तर या श्रावण महिन्यामध्ये आपण जे आपले बिना लग्नाचे मृत्यू पालेले असतात मुलं अथवा गर्भपात झालेले आपल्या घरामध्ये जर असतील पूर्वी, तर आपल्याला मुंजा दोष म्हणून लागतो. आणि या मुंजा दोष लागल्यामुळे घरामध्ये खूप अडचणी निर्माण होतात. अशा पद्धतीचे मी खूप व्हिडिओ प्रत्येक वर्षामध्ये दोन व्हिडिओ टाकत असतो, कारण हे तुम्हाला माहीत व्हावं. आता नवीन काही पाहणारे लोक असतात त्यांनाही माहीत व्हावं या गोष्टी, यासाठी मी टाकतो आजचा पण व्हिडिओ. ज्यांनी पूर्वी ऐकला असेल त्यांना काही सांगायची गरज नाही, पण नवीन काही असतात त्यांना माहिती हवी असते, कारण अशा पद्धतीचे फोन येतात. कधीतरी व्हिडिओ पाहिला असतो माझा आणि मग प्रश्न विचारतात, म्हणून मला हे सांगावं लागतं. तर एक समजून घ्यायचं की आपल्या घरामध्ये तुमचा स्वतःचा गर्भपात झाला असेल, अगर स्वतःचं मूल, मग ते एक महिन्याचं, दोन महिन्याचं, एक वर्ष, पाच वर्ष अथवा मोठं बिना लग्नाचं मृत्यू पावलं असेल आजाराने अथवा कुठल्याही कारणास्तव, जर मृत्यू झाल्यानंतर आपल्याला मुंजा दोष लागतो. हे तुमचं झालं. अथवा तुमच्या नवऱ्याचा भाऊ असेल, तुमच्या पूर्वी कुणाचं काही झालं असेल तरीही मुंजा दोष लागतो. आणि हा मुंजा दोष लागल्यानंतर घरामध्ये घरामध्ये कलह निर्माण होतो. नवरा बायकोचं पटत नाही, मुलं मुलां मुलांचं आई वडिलांबरोबर पटत नाही, फार तणावग्रस्त वातावरण राहतं, पैसा पैशाला टिकत नाही, घरामध्ये आजारपण असतात, काही वेगवेगळे प्रकार होत राहतात. आणि मुलांचे लग्न जमत नाहीत, अगर कुणाचे लग्न झाले तरी संततीच्या बाबतीत तक्रारी होतात, गर्भपात होणं वगैरे बऱ्याचशा समस्या निर्माण होतात केवळ मुंजा दोष असल्यानंतर. तर या मुंजा दोषावर एक प्रभावी उपाय म्हणजे आपल्याला चैत्र महिन्यात अथवा श्रावण महिन्यातील कोणत्याही शनिवारी बारा वर्षाच्या आतील मुलं त्यांना भोजन, वस्त्रदान, दक्षिणा, त्यांचं पूजन या गोष्टी करावं लागतात एकदा. हं? वर्षातून एक अथवा दोन वेळेस करता येतं आपल्याला. आता तुम्हाला हे कसं करायचं ते सांगतो तुम्हाला. बारा वर्षाचे मुलं <clears throat> बारा वर्षाच्या आतली असे चालतात, हा, बारा वर्षाच्या पुढे नसावी, तेरा बी चालू शकतात. पण काय असतं म्हणजे ज्यांना का समजतो की नकळत आहेत, जे कळत नाहीत अशी मुलं लागतात ते. आणि त्यांचे सर्वप्रथम घरी आल्यानंतर त्यांचे पाय धुणं, त्यांची पायाची पूजा करणं, त्यांना हळदी कुंकू लावणं, फुलं वाहणं, अक्षदा वाहणं, त्यांचं दर्शन घेणं, त्यानंतर त्यांना एका लाईनमध्ये बसवणं, सगळ्यांना एका लाईनमध्ये बसवल्यानंतर गंध अक्षदा लावणं, त्यांना रुमाल टोपी दान देणं, म्हणजे त्यांच्या डोक्यावर घालून रुमाल गळ्यामध्ये अडकावी, त्यांना भोजन वाढणं, सगळ्यांना भोजन वाढायचं आणि त्यांच्या ताटामध्ये तुमच्या ऐपतीप्रमाणे अकरा रुपये ठेवू शकता, त्याच्यापेक्षा जास्त ठेवू शकता, तुमच्या तुमच्या पद्धतीनुसार दक्षिणा द्यावी लागते. आता ही दक्षिणा का द्यायची असते? त्याचा एक नियम आहे की कधीही आपण अतिथीला जेवू घातलं, समजा आमच्यासारखे महाराज असतात, कुणी असतात, तुमच्या घरी जर जेवायला आले तर त्यांना दक्षिणा द्यावी लागते. त्याशिवाय तुम्ही जे दान दिलं, भोजन दान दिलं, त्याचं पुण्य लाभत नाही असं शास्त्र सांगतं, आम्ही नाही.
ओंकारेश्वर देवता
हं? म्हणून त्यांना दक्षिणा द्यायची, मुलांना भोजन करायचं, सर्वांना नमस्कार करायचा, सामूहिकरित्या धूप फिरवायचा आणि काय खातील ते खाऊ द्यायचं, झालं.
ओंकारेश्वर देवताय नमः.
अशा पद्धतीनं हे गोष्ट करायची.
ॐ
हे गोष्ट केल्यानंतर आपल्या घरामध्ये शांतता लाभते, घरामध्ये बरकत येते, घरातील काही समस्या आहेत ते दूर होतात. पण एकदा दोनदा करून चालत नाही, हे प्रत्येक वर्षी करावं ते.
ओंकारेश्वर देवताय नमः.
हं? आणि ही एवढं काही अवघड नाही ही गोष्ट. हं? आता अवघड नाही म्हणतात, आता हे पण फोनवरही करतात आम्हाला की अवघड नाही, पण महाराज म्हणतात हे आमचे, आम्ही शहरात राहतो, आमच्याकडे मुलं भेटत नाहीत, मुलं पाठवत नाहीत. हं?
नमः.
ज्यांना जमतं त्यांनी करा, ज्यांना शक्य आहे त्यांनी तुमच्या घरी करू शकतात, काही अडचण नाही.
ओंकारेश्वर देवता
पण ज्यांना शक्य नाही त्यांनी सरळ आमच्याकडे दक्षिणा पाठवा आणि काय करा, तिथं तुमच्या कुणी मुंजा गेला असेल, कुणी त्याचं नाव पाठवा, त्याच्या नावाने अभिषेक करतो आम्ही आणि वस्त्रदान, दक्षिणा या गोष्टी आपण करतो, आपल्या मंदिरात पण करतो. पण ही कधी करतो आम्ही? आम्ही शेवटी करतो, म्हणजे शेवटी श्रावण महिन्याच्या शेवटी. आणि आज यावेळेस असा योगायोग आला की आज शनी अमावस्या आलेली, या श्रावण महिन्यामध्ये शनी अमावस्या आलेली आहे आणि शनिवारी अमावस्या बी आहे आणि मुंजांचं भोजन पण हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. आणि प्रत्येक आपण श्रावण महिन्यामध्ये आणि चैत्र महिन्यामध्ये असा कार्यक्रम आयोजित करतो. आमच्याकडे खूप मुलं असतात, म्हणजे खूप येतात आमच्याकडे मंदिर असल्यामुळे, आणि आम्ही तिथं तशी व्यवस्था करतो, त्यांना वस्त्रदान करतो, दक्षिणा देतो, भोजन देतो, त्यांची पूजा करतो, ह्या सर्व गोष्टी पण आमच्यात मोठ्या प्रमाणात असतं. तुम्हाला जर शक्य होत नसेल तुमच्या घरी हा कार्यक्रम करायला आणि तुमची इच्छा आहे, तुमच्या घरामध्ये असे प्रकार झालेला आहे आणि तुमची तर इच्छा आहे की मुंजांना भोजन द्यायचंय आणि तुम्हाला ते शक्य नाही, तुम्ही शहरात राहता अथवा काही अडी अडचणी असू शकतात, त्यावेळेस आम्ही तुमचं हे कार्यक्रम आम्ही करून घेतो. कारण आपण गेली दहा वर्षापासून असा हा कार्यक्रम आपण राबवत आहोत आपल्या मंदिरामध्ये, प्रत्येक वर्षी दोन वेळेस, चैत्रामध्ये आणि श्रावण महिन्यामध्ये. शक्यतो तुम्ही तुमच्या घरी करण्याचा प्रयत्न करा. कमीत कमी पाच असावेत मुलं, जास्तीत जास्त तुमच्या मनावर कितीही मिळतील ते. आमच्याकडे तसं काही नसतं, आमच्याकडे पाच आणि चार नसतात, आमच्याकडे वीस, एकवीस, एकावन्न बावन्न कितीही बसतील तेवढे असतात, कितीही उद्या आमच्याकडे. कारण आमच्याकडे खूप जागा आहे, अन्नदान मोठ्या प्रमाणात असतं, किती बी खपतो आमच्याकडे माल. आम्ही तुमच्या जर शक्य नसेल तर आमच्याकडे दक्षिणा पाठवा, आम्ही तुमचं करू, आणि जर शक्य असेल तर तुम्ही करा, पण करून घ्या, कुणीही करा पण करा. कारण ही जे दोष असल्यामुळे आपल्या घरामध्ये खूप समस्या निर्माण होत असतात आणि समस्या दूर होण्यासाठी ह्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, मला वाटतं की ही जी मी तुम्हाला सूचना दिलेली आहे ती तुम्हाला आता समजली आहे. तर आता जास्त बोलण्याची काही आवश्यकता नाही. तर आपला हा शंका समाधान कार्यक्रम आटपता घेतो आणि परत भेटतोच उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.
बरोबर झालं. पाच कमी पडलं तर ते पाच राहू देत आता काय.
नाही, काय नाही अडचण, राहू दे, राहू दे, राहू दे.
हा, जे आहे ते बरोबर.
या, भरपूर आपल्या गॅरंटी गॅरंटीपेक्षा जास्त आली ना.
आपण तिथून आणले होते नंतर सकाळी निघले आपले. आता पुढच्या वेळेस काय करू, पन्नास पन्नासच घेऊन येऊ.
नाही ते आपल्याला आता ते लक्षात
प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानात हारुणी बुद्धिमता दे आराधे मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख्यावघे देशांतरी पाठवे, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवे. कैलासी राणा शिवचंद्र मोळे, महेंद्र माता मुकुटधारी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विना शंभो मज कोण तारी. पुंडलिका
पात्र घेऊन या म्हणा इकडून.
चालू करा चालू.
पात्र आणा पात्र. आणू का मी?
आणा पात्र आणले काकू, पात्र आणले बघा त्यांना ते उन्हात आता.
तिथं हाय म्हणून म्हणलं तिथं मागं.